नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Devyani online servicesमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार योजनेअंतर्गत गृह उपयोगी वस्तूंचे वाटप ऑनलाईन अर्ज सुरू. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे भांडे वाटप योजना आहे त्याचे ऑनलाईन अर्ज करणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेत कोणकोणत्या वस्तू मिळू शकतात याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरला सुद्धा कॉल करू शकता किंवा आम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला त्यावर पूर्ण माहिती तुम्हाला मिळेलच. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे कोणकोणत्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. तर बघा, इथे मिळणार तुम्हाला गॅस स्टोव, त्याच्यानंतर मिळणार प्रेशर कुकर, त्याच्यानंतर पंखा, बेडशीट किंवा चादरी, स्टील भांडी, पाणी फिल्टर आणि टॉर्च. टॉर्च पण इथे दाखवलेला आहे, टॉर्च आणि छत्री. याच्यापैकी तुम्हाला ज्या अवेलेबल असेल वस्तू त्या तुम्हाला इथे मिळणार आहे. हां, इथे आमचा नंबर पण दिलेला आहे तुम्हाला संपर्क करण्यासाठी 805 57 57 804 या नंबरवर तुम्ही कोणतीही अडचण असेल किंवा तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा असेल ऑनलाईन तरी पण तुम्ही आम्हाला या क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता काय असेल तर पात्रतेसाठी इथे निकष दिलेला आहे, ते तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगार, नोंदणीकृत बांधकाम कामगार अर्जदार हा महाराष्ट्राचा बांधकाम व इतर कामगार कल्याण मंडळ नोंदणीकृत असावा. म्हणजे इथे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असलेलं पाहिजे तरच तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. त्याच्यानंतर अद्ययावत नोंदणी, कामगाराची नोंदणी वैध आणि सक्रिय असावी. म्हणजे समजा तुमचं जर एक्सपायर जर नसेल झालेलं असेल कार्ड किंवा नोंदणी तर तुम्हाला फॉर्म भरता येईल, अदरवाईज तुम्हाला ते रिन्यू करावं लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे सदस्यत्व शुल्क. कामगारांनी मंडळाकडे नियमितपणे सदस्य शुल्क आणि योगदान भरलेलं असावे. म्हणजे जो तुम्हाला 1 रुपया शुल्क भरायचा आहे तो तुम्ही भरलेला असावा तरच तुम्हाला फॉर्म भरता येईल. त्याच्यानंतर कुटुंबातील एकच लाभार्थी, म्हणजे समजा एका कुटुंबात तुम्ही 4 जण आहे आणि चार जणाचे वेगवेगळे जर पुस्तक तुम्ही काढले असेल तर नोंदणी असेल चार जणांची, तर त्याच्या रेशन कार्डवर जर समजा एकच रेशन कार्ड असेल तर तुम्हाला एकाच नावावर ही योजनेचा लाभ घेता येईल. त्याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असावा. तर महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा, तर याच्यामध्ये वयोमर्यादा तर नाही आहे, कमीत कमी 18 वर्षे पाहिजे, 18 वर्षेपेक्षा जास्तच असायला पाहिजे. तर तुम्हाला कागदपत्रे काय काय लागू शकतात, तर तुम्हाला कागदपत्रे इथे दिलेली आहे. आधार कार्ड, आधार कार्ड तुमचं स्वतःचं आधार कार्ड पाहिजे. त्याच्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे, अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला हे आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर बँक पासबुक तर आवश्यक आहे, फोटो वगैरे तेवढं काही आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर हे पण इतके कागदपत्र तर नाहीच लागत, पण जर असेल तर ते तुमच्यासोबत ठेवायला पाहिजे. तर ऑनलाईन अर्ज कसा करावा? तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी वेबसाईट आहे ती वेबसाईट मी तुम्हाला सांगणार आहे. त्या वेबसाईटवर जायचं आहे. तर ही वेबसाईट आहे hikit hikit.mahabocw.in/appointment. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे नोंदणीकृत क्रमांक टाकायचा आहे. तुम्हाला इथे तुमचा नोंदणीकृत क्रमांक टाकायचा आहे. जो काही तुमचा नोंदणीकृत क्रमांक असेल तो इथे टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलला OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला तो एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेंटर निवडायचा आहे. काय निवडायचं आहे? सेंटर निवडायचं आहे, जिथून तुम्हाला हे घ्यायचं आहे भांडे वाटपासाठी तुम्हाला ते मिळणार आहे अपॉइंटमेंट. त्याच्यासाठी तुम्हाला ते सेंटर निवडायचं आहे. त्याच्यानंतर अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे. अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे. अपॉइंटमेंट डेट निवडल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. अपॉइंटमेंट डेट निवडल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला <clears throat> printout मिळेल. ती प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. प्रिंटआउट काढून घ्यायची आहे आणि त्या तारखेला तुम्हाला तिथे व्हिजिट करायची आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट लक्षात ठेवा, hikit.mahabocw.in/appointment. ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन योजनांच्या माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. तुमचा सपोर्ट आम्हाला खूप महत्त्वाचा आहे. Thank you.